Rahasyakatha.
नमस्कार मित्रांनो, Rahasyakatha चॅनलवर आपलं स्वागत आहे. या जगात दुष्टशक्ती आहेत तशा दैवी शक्तीही आहेत. कधीकधी काही योग असे जुळतात की त्या शक्तींचा माणसांना अनुभव येतो. आजची स्टोरी याच प्रकारावर आधारित आहे. भयानक दुष्टशक्तींच्या प्रभावात अडकलेल्या नास्तिक राजूची सुटका बाळूमामांनी केली होती आणि यामुळे राजू हा मरेपर्यंत बाळूमामाचा भक्त बनला होता. चला आज आपण पाहूया की राजूसोबत त्या रात्री नेमकं काय झालं होतं. ही स्टोरी आजपासून 35 वर्षापूर्वीची आहे. महाराष्ट्र कर्नाटक सीमा भागातील एका गावात राजू गौडा नावाचा एक व्यक्ती राहायचा. राजू हा नास्तिक होता. त्याला दारू प्यायची वाईट सवय होती. एक दिवस संध्याकाळी तो नेहमीप्रमाणे गावापासून 6 किलोमीटर अंतरावरती असणाऱ्या बाजारवाडीत गेला होता. तिथे त्याने दारू प्यायली, पण आज त्याला दारू जास्त झाली होती. पिताना त्याला वेळेचं भानच राहिलं नव्हतं. तो मद्यधुंद अवस्थेत हळूहळू चालत घरच्या दिशेने निघत होता. त्यावेळी शॉर्टकट म्हणून जंगलातून जाणारी पायवाट वापरली जायची. काही किलोमीटर चालत आल्यावर अंधार पडला आणि समोर दिसणं कमी कमी होत गेलं. आधीच दारू पिऊन टल्ली झालेल्या राजूला नीट चालताही येत नव्हतं. त्यात अंधार झाला असल्याने त्याचा पाय झाडाच्या मुळात अडकून तो जमिनीवर पडला. जमिनीवर पडल्यावर दारू जास्त पिल्याने त्याला उठून उभा राहता येत नव्हतं. त्यामुळे त्याचा तिथेच डोळा लागला. काही तासाने त्याला जाग आली. डोळे उघडताच त्याला समोर किर्र अंधार असल्याचं जाणवलं. त्याची नशा आता उतरली होती, पण आपण आता घरी कसं जाणार हे त्याला समजेना. त्याने आपल्या झोळीत हात टाकल्यावर त्याच्या हाताला टॉर्च लागली. टॉर्चच्या उजेडात तो पुढे पुढे चालू लागला. काही पावले चालल्यावर त्याला त्याच्या मागून कोणीतरी चालत असल्याचा भास होऊ लागला. आधीच अंधार आणि त्या जंगलातील पायवाट्याने चालत असताना त्याच्या पाठीमागे कोणीतरी चालत असल्याचा आवाज येऊ लागल्यामुळे त्याच्या मनात भीती निर्माण होऊ लागली. त्याने मागे वळून टॉर्चच्या उजेडात पाहिलं, पण त्याला तर कोणीही दिसत नव्हतं. त्याला आता भीती वाटत होती, त्यामुळे तो पुन्हा झपाझप पावले टाकत चालू लागला. राजूची स्पीड वाढली तशी त्याच्या मागून पाठलाग करणाऱ्याच्या पावलांचीही स्पीड वाढली. त्याला मागून कोणीतरी झपाझप पावले टाकत त्याच्या मागे येत आहे हे त्याला समजत होतं. त्यामुळे त्याने पुन्हा टॉर्चच्या उजेडात मागे वळून पाहिलं आणि जोरात आवाज देत अल्ली यारू इदारे, म्हणजे कोण आहे तिथे असं विचारलं. पण तिथे कोणीच नव्हतं. राजू आता घाबरला होता. त्याला काही सुचत नव्हतं. यामुळे लवकर लवकर घरी पोचावं यासाठी तो मागे वळाला आणि मागे वळताच त्याला समोर जे दिसलं ते पाहून त्याची बोबडीच वळाली.
तो एकाएकी मागे सरकला, कारण समोर झाडाच्या फांदीवर उलट्या अवस्थेत लटकलेलं एक हाडकुळं नागडं प्रेत त्याने पाहिलं. त्याची केस जमिनीच्या दिशेने लुंबत होती. ती खूप लांब होती आणि त्याच्या हातांची नखे देखील खूप वाढलेली होती. त्याचे डोळे पूर्णतः पांढरे पडलेले होते. त्याच्या शरीराचा रंग काळा पांढरा पडलेला होता. ते प्रेत दुसरं तिसरं कोणीच नसून प्रत्यक्ष वेताळ होता, जो राजूकडे बघून हसत होता आणि हसता हसता त्याने मध्येच म्हटलं, माझ्यापासून वाचून कुठे जाणार राजू? आज तुला माझं भोजन बनावं लागेल. खूप दिवस झालेत मला मनुष्याला खाऊन, आज मी तुला माझं भोजन बनवणार. असं म्हणून तो पुन्हा मोठमोठ्याने हसू लागला. समोर हा प्रकार पाहून राजू इतका घाबरला होता की तो जीव वाचवत जंगलात भेटेल त्या वाटेने पळू लागला. अंधारा जीवाच्या आकांताने पळत असताना एकाएकी तो वेताळ त्याच्या समोर प्रगट झाला. यामुळे राजू हा जंगलात भलत्याच दिशेने पळू लागला आणि एका ठिकाणी येऊन दम लागल्यामुळे तो थांबला व धापा टाकू लागला. आणि त्याने मागे वळून पाहिलं तर कोणीच नव्हतं. त्याने सुटकेचा निश्वास सोडलाच असेल इतक्यात त्याला आवाज आला, राजू, तुला मी म्हटलं होतं तू आज माझ्यापासून वाचणार नाहीस. शेवटी तू आज स्वतःच्या पावलाने चालत माझ्या वनराईत आलास. असं बोलून तो जोरजोरात हसू लागला. राजूने समोर पाहिलं तर ज्याच्यापासून जीव वाचवत राजू पळत होता तोच वेताळ पिंपळाच्या झाडाच्या फांदीवर उलटा लटकलेला होता. वेताळाला समोर पाहून घामाघूम झालेला राजू भीतीने पूर्णतः पांढरा पडला होता. वेताळाने राजूच्या अंगावर उडी मारली आणि राजूला जमिनीवरती पाडलं व त्याच्या छातीवरती बसून वेताळाने आपल्या दोन्हीही हाताने त्याची मान धरली व त्याचं डोकं दगडावर आपटू लागला. राजूच्या डोक्यातून रक्त वाहत होतं आणि गरम रक्ताने त्याचे कपडे भिजले होते. राजूला आपले मृत्यू डोळ्यासमोर दिसत होती. इतक्यात कोणीतरी वेताळाच्या पाठीत लाथ घातली. यामुळे वेताळ जमिनीवरती कोसळला. डोळ्यात रक्त गेल्यामुळे राजूला अंधुक अंधुक दिसत होतं. अंधुक झालेल्या नजरेने त्याने पाहिलं की समोर म्हातारा वयाचा माणूस, ज्याच्या हातात काठी, डोक्यावर फेटा, खांद्यावरती घोंगडी आणि कमरेला धोतर नेसलेला होता, असा एक म्हातारा माणूस उभा होता आणि त्याच्यासोबत काही मेंढरही होती. तो त्याच्या पेहराव्यावरून मेंढपाळ वाटत होता. त्याच्या चेहऱ्यावर एक वेगळंच तेज जाणवत होतं. चिडलेला वेताळ उठला आणि त्या माणसाला रागाच्या स्वरात म्हणाला, मेंढपाळा, माझ्या आणि माझ्या भोजनाच्या आड येऊ नकोस, नाहीतर तुझ्यासकट तुझ्या मेंढरांनाही एका क्षणात गिळून टाकेन. हे जंगल माझं आहे आणि इथे आलेला जीव माझ्या मर्जीशिवाय इथून जात नाही. तुला स्वतःचा जीव प्यारा असेल तर इथून चालता हो. हे ऐकल्यावर मेंढपाळ म्हणाला, अरे सुकाळीच्या, तुझ्यासारखे चिक्कारभूत पिसाच संबंध वेताळ माझ्या पायकाला दाबून ठेवतो ह्यो बाळू धनगर. ह्यो माझा माणूस हाय, याला जाऊ दे. मेंढपाळाच्या तोंडून हे बोलणं ऐकून वेताळाला क्रोध अनावर होत होता. वेताळानं त्याला रागाच्या स्वरात म्हटलं, मेंढपाळा, म्हातारा झाल्यामुळे तुझी अक्कल भ्रष्ट झाली आहे काय? तू कोणाशी बोलतोय याचं तुला भान नाही वाटतं? मी वेताळ आहे, वेताळ, भूतगणांचा राजा. माझ्याकडे असीम शक्ती आहेत. याच्या बळावर तू काय, तुझ्या पूर्ण परिवाराचा निर्वंश करू शकतो मी. यामुळे माझ्या व माझ्या भोजनाच्या मध्ये येऊ नकोस, चालता हो इथून. वेताळाचं हे बोलणं ऐकून मेंढपाळ म्हणाला, आर राणच्या, याला सुखरूप घरी पोचवावं अशी याच्या माईनं माझ्याजवळ विनंती केली आहे बघ. मग म्या याला इथं तुझ्याजवळ तुझा घास बनवायला कसं सोडणार? चल हो माग, याची माय याची वाट बघत बसली या. हे ऐकून रागाच्या आगीत जळणाऱ्या वेताळाला राग अनावर झाला होता आणि तो मेंढपाळाच्या अंगावर धावून गेला व त्याने आपल्या दोन्हीही हाताने मेंढपाळाचा गळा पकडण्याचा प्रयत्न केला. पण मेंढपाळाच्या जवळ जाताच वेताळाला जोराचा विजेचा धक्का बसावा असा धक्का बसून वेताळ 10 पावले मागे जाऊन पडला. अचानक बसलेल्या या धक्क्याने वेताळ गोंधळला होता. तो परत उठून उभा राहिला व परत त्या मेंढपाळाच्या अंगावर धावून जाणार इतक्यात मेंढपाळाने आपली काठी जमिनीवर जोरात आपटली. यामुळे वेताळ पुन्हा 10 पावले मागे जाऊन पडला. हा मेंढपाळ साधासुधा व्यक्ती नाही, हा कोणीतरी पोचलेला तांत्रिक असावा असं त्याला वाटलं. वेताळ उठून उभा राहिला आणि त्याने मेंढपाळाला पुन्हा विचारलं, कोण आहेस तू? तू कोणी साधारण व्यक्ती नाहीस, कारण वेताळाच्या शक्तीचा सामना सामान्य व्यक्ती करू शकत नाही. तू नक्की कोणीतरी सिद्ध पुरुष असावास. सांग, कोण आहेस तू? असं वेताळाने विनम्रतेने हात जोडून विचारलं. अरे फुकणीच्या, किती वेळेला तेच तेच विचारणार हायसा? तुला म्हटलं ना म्या बाळू धनगर हाय, एकदा म्हटलेल्या डोसक्यात घुसत नाही होय र. मेंढपाळाने म्हटलं. नाही नाही, तुम्ही साधे सुधे नाहीत, तुम्ही कोणीतरी सिद्ध पुरुष आहात. मी तुम्हाला संपूर्ण शरण आलोय, मला तुमचं दर्शन द्या. वेताळाने हात जोडत म्हटलं. बरं बरं, असं म्हणतोयस, मग ठीक आहे र, बघ र बाबा माझं खरं रूप. असं म्हणत त्या मेंढपाळाने आपल्या हातातील काठी जमिनीवर ठोकली. काठी जमिनीवर ठोकताच प्रचंड प्रकाशाच्या झोतात तो मेंढपाळ झाकला गेला आणि त्याच वेताळाला साक्षात भगवान त्रिपुरारी शिवाचे दर्शन घडले. हे पाहून वेताळ एकाएकी जमिनीवर कोसळला आणि आपले हात जोडून मेंढपाळाची माफी मागू लागला. देवा मला क्षमा करा, मला क्षमा करा, माझ्याकडून अक्षम्य अपराध घडलं. देवा मला माफ करा. मी साक्षात काळाच्या काळाला म्हणजे महाकाळाला आव्हान देत होतो. माझ्याकडून हे पाप कसं घडलं? देवा मला माफ करा. असं वेताळ हात जोडून विनवणी करू लागला. वेताळाला त्या मेंढपाळासमोर हात जोडताना बघून अर्धामेला झालेल्या राजूला काहीच कळत नव्हतं, कारण जे वेताळ बघू शकत होता ते दिव्यदर्शन राजूला होत नव्हतं.
म्या आदमापूरचा बाळू धनगर, लोक मला प्रेमाने बाळूमामा म्हणतात. माझ्या भक्ताने मला हाक मारली आणि मी नाही आलो असं केव्हाच झालं नाही बघ. वेताळा, आज तू तुझ्या योनीतून कायमचा मुक्त होशील. तुझा उद्धार याच प्रकारे ठरला होता आणि ह्यो व्यक्ती याला निमित्त ठरला. असं म्हणत त्या मेंढपाळाने आपल्या बटव्यातील भंडारा काढला आणि वेताळाच्या दिशेने उधळला. भंडारा उधळताच वेताळ हा प्रकाशात परावर्तित होऊन त्या मेंढपाळात समाविष्ट झाला. आसपास सर्व काही शांत झालं होतं. अर्धमेला झालेल्या राजूकडे मेंढपाळ आला आणि त्याला म्हणाला, माणसाचा जन्म लई दुर्लभ असतो बघ. तो जन्म मिळाल्यावर देवाचं नाव मुखात घ्यावं, पुण्यकर्म करावं आणि तू त्या मुखातून मूत पितो व्हैर. यापुढं ते मूत प्यायचं नाही. यापुढं समद आयुष्य आईबापाची सेवा करण्यात घालवायचं आणि देवाची भक्ती करण्यात घालवायचं. कोणाला एका पैक्यांनाही लुबाडायचं नाही. भुकेलेलं अन्न आणि तहानलेलं पाणी द्यायचं. पांडुरंग तिथेच असतो बघ. चल उठ र बाबा, तुझी माय तुझी वाट बघत बसली या. आता पुन्ह्यांदा अशी चूक करायची नाही. जा मोर. असं म्हणत त्या मेंढपाळाने त्याला उठवलं आणि त्याच्या कपाळाला भंडारा लावला. राजू उठून उभा राहिला. कोणास ठाऊक का त्या मेंढपाळाच्या स्पर्शाने त्याला उठायला ताकद मिळाली आणि त्याने आपले प्राण वाचवण्यासाठी मेंढपाळाला आभार मानले व स्वतःला सावरत तो चालत पुढे गेला. मेंढपाळाचा निरोप घ्यायला तो मागे वळताच एकाएकी तो मेंढपाळ व त्याच्या मेंढ्या गायब झाल्या. हा प्रकार पाहून तो चक्रावला, कारण तो मेंढपाळ सामान्य माणूस नव्हता हे त्याला आधीच कळालं होतं. पण तो नेमका होता तरी कोण हे त्याला समजत नव्हतं. इतक्यात मागून त्याला कोणीतरी हाक मारली व दोन माणसे धावत त्याच्याजवळ आली. मागे वळून बघताच त्याला समजलं की दोघेही राजूचे भाऊ होते, जे त्याला शोधत आले होते. राजू घरी आला आणि त्याने घडलेला प्रकार घरच्यांना सांगितला. तेव्हा त्याला कळालं की त्याच्या मदतीला आलेला तो मेंढपाळ हा दुसरा तिसरा कोणीच नसून आदमापूरचा बाळूमामा होता. त्याच्या गावातील एक बाई आदमापूरच्या बाळूमामांची भक्त होती. तिनेच राजूच्या आईला राजूची दारू सुटावी यासाठी बाळूमामाच्या भक्तीची ओळख करून दिली होती. यामुळे राजूची आई काही दिवसापासून बाळूमामाची भक्ती करत होती. त्या रात्री राजू घरी न परतल्यामुळे चिंतेत असणाऱ्या राजूच्या आईने बाळूमामांना आपला मुलगा सुखरूप घरी पोचावा यासाठी साकडं घातलं होतं. त्याच्या आईच्या हाकेला धावत येऊन बाळूमामांनी एकाच वेळेत आपल्या भक्ताचीही रक्षा केली होती आणि त्याची दारूही सोडवली होती व सोबतच वेताळाला कायमच्या त्याच्या योनीतून मुक्तीही मिळवून दिली होती. या सर्व घटनेनंतर राजूने कायमची दारू सोडली आणि तिथून पुढे त्याच्या आयुष्यात तो शेवटच्या घटकापर्यंत निर्व्यसनी राहिला आणि मरेपर्यंत बाळूमामाचा भक्त म्हणून जगला.
तर मित्रांनो, ही होती आपली आजची स्टोरी. तुम्हाला आमच्यासोबत तुमच्या आयुष्यात घडलेल्या स्टोरी शेअर करायची असल्यास आम्हाला आपली स्टोरी नक्कीच मेसेज करा. आणि आपल्याला आमची आजची स्टोरी आवडली असल्यास कमेंटमध्ये बाळूमामाच्या नावाने चांगभलं लिहायला विसरू नका. सोबतच आपल्या Rahasyakatha चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. आपण लवकरच पुन्हा भेटू आपल्या नवीन कथेसोबत. धन्यवाद.